नमस्कार, मी वैष्णवी राऊत. साम टीव्हीच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सुरुवातीला थेट जातोय छत्रपती संभाजीनगरमध्ये, कारण की त्या ठिकाणी रस्त्यावरती प्रचंड मोठा जनसमुदाय सध्या उतरलाय. आंबेडकरी समाज आक्रमक झालाय, ज्याची दृश्य आपण सामच्या स्क्रीनवरती पाहतोय. छत्रपती संभाजीनगरमध्ये माजी खासदार imtiaz जलील यांच्या अटकेसाठी आंबेडकरी समाजानं jan aakrosh morcha काढलाय. imtiaz जलील यांनी पालकमंत्री sanjay shirsat यांच्यावरती आरोप करताना आक्षेपार्ह शब्दाचा वापर केला होता आणि त्यावरून जलील यांच्यावरती अॅट्रॉसिटीचा गुन्हाही दाखल करून त्यांना अटक करावी अशी मागणी केली जाते. जलील यांच्या वक्तव्यानं आंबेडकरी समाजाच्या भावनाही दुखावल्या आहेत. त्यामुळे आंबेडकरी समाजानं आणखी किती दिवस अवमान सहन करायचा असा सवालच हे सगळे हा सगळा जनसमुदाय विचारतोय.
ते काय सांगावं आता, टाक हड्डी बोंब.
सर बोला ना काहीतरी. साहेब आंबेडकर अन्याय अत्याचार कृती समितीकडून छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती चौकातून मोर्चा काढण्यात आलेला आहे. माजी खासदार imtiaz जलील यांनी समाजाविषयी आक्षेपार्ह विधान केलं असल्याचा निषेध करीत त्यांना तातडीने अटक करावी अशी मागणी करण्यात येते आणि त्यासाठी छत्रपती संभाजीनगर शहरातील वेगवेगळ्या संघटना एकत्र येऊन हा मोर्चा काढलेला आहे.
आंबेडकर अनुयायांनी या इम्तियाज जिलाल जलीलला भरभरून मतदान केलं, मात्र त्या माणसाने या आंबेडकरी अनुयायाची दिशाभूल केली आणि बदनाम करण्याचं जेव्हापासून तो पडला आमदारकीमध्ये तेव्हापासून या आंबेडकरी अनुयायाला त्याने नाव खर-, खराब करण्याचं मोठं कटकारस्थान, मोठं कटकारस्थान या माणसाने केलेलं आहे आणि त्याची जागा दाखवण्यासाठी हा आंबेडकरी अनुयायी रस्त्यावर उतरलेला आहे.
पोलीस कधीपर्यंत कारवाई करतील असं म्हणताय?
आम्ही सर्व पोलिसांना निवेदन देऊन त्यांना लवकरात लवकर अटक करावी.
मोहम्मद इरफानचा माधव सावरगावे, Saam T V, Chhatrapati Sambhajinagar.